नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार दिनांक 15 April 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची सप्तमी आहे, नक्षत्र पुनर्वसू आहे, योग सुकर्मा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिकाल आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:02 ते 3:37 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:13 ते 12:51 असणार आहे. गुलिकाल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 7:41 ते 9:16 आणि यमगंड काळ सकाळी 10:51 ते 12:27 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. संध्याकाळी 8:40 हा चंद्र कर्क राशीमध्ये भ्रमण करेल. हा चंद्र बुधाबरोबर केंद्रयोग करणार आहे, गुरु हर्षलबरोबर लाभयोग करणार आहे, मंगळ शनीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. व्ययातल्या वक्री बुधाबरोबर केंद्रयोग करणार आहे आणि लाभातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कामाचा उरकसुद्धा दांडगा राहील. कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस करायचे असेल, डॉक्युमेंटेशन रिलेटेड काही काम असेल तर आजचे दिवस महत्त्वपूर्ण राहील. मित्रपरिवाराकडून चांगले साथ संगत तुम्हाला मिळू शकेल, चांगले सल्ले मिळू शकतील. भाग्याची साथसुद्धा उत्तम लाभेल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा गुरु हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. व्ययातल्या वक्री बुधाबरोबर केंद्रयोग करणार आहे आणि दशमातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही चांगले लाभ तुम्हाला मिळू शकते. कार्यक्षेत्राच्या संदर्भातले नवनवीन संकल्पना समोर येऊ शकतील. याचप्रमाणे तुम्ही जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुद्धा सुधारतील आणि काही अनपेक्षित लाभ आजच्या दिवशी संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळ शनीबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या गुरुबरोबर चंद्र केंद्र करणार आहे आणि लाभातल्या गुरु हर्षल बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. कामाचा उरकसुद्धा दांडगा राहील. काही चांगले इंट्युशन्स आजच्या दिवशी येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले कागदोपत्री व्यवहार आजच्या दिवशी करू नका. मित्रपरिवाराकडून उत्तम प्रकारे साथ संगत मिळेल. काही चांगले लाभसुद्धा संभवतात. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या बुधाबरोबर चंद्र केंद्र करणार आहे. दशमातल्या गुरु हर्षल बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे आणि अष्टमातल्या मंगळ शनी बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. थोडंसं धावपळ दगदग आजच्या दिवशी होईल, परंतु कामं तुमचे मार्गी लागतील. अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता सुद्धा बऱ्याच प्रमाणात राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या सकारात्मक घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळ शनीबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या गुरु हर्षल बरोबर लाभ योग करणार आहे. अष्टमातल्या वक्री बुधाबरोबर चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ संभवतील. मित्र परिवाराकडून काही चांगल्या महत्त्वाच्या सल्ले किंवा चांगले लाभ मिळू शकतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. भाग्याचे साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. थोडंसं खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या गुरु हर्षल बरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. सप्तमातल्या वक्री बुधाबरोबर चंद्र केंद्र करणार आहे आणि षष्ठातल्या मंगळ शनी बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण सकारात्मक घटना घडामोडी आजच्या दिवशी घडून येतील. नवीन नोकरीच्या संदर्भातले काही प्रस्ताव किंवा काही बिझनेस ऑपॉर्च्युनिटीसुद्धा आजच्या दिवशी तुम्हाला येऊ शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर सामाजिक चकमकी उठतील. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. षष्ठातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. पंचमातल्या मंगळ शनी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील आणि अतिशय शुभफलदायी असा असणार आहे. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. काय चांगला इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. आणि जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ संभवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातला गुरु हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. पंचमातला वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि चतुर्थातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी इझी मनी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. असे पैसे असे लाभ की ज्याबद्दल तुम्ही कधी विचारही केला नसेल अशा प्रकारचे लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे घरातल्या ज्या व्यक्ती असेल त्यांच्याबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि तृतीयातल्या मंगळ शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे घरातले अशा व्यक्ती की ज्या तुमच्यापेक्षा वयाने लहान असेल त्यांच्यावर शाब्दिक चकमकी उडू शकतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. तृतीयातल्या वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि द्वितीयात मंगळ आणि शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे मात्र लक्ष देणं गरजेचं राहील. महत्त्वपूर्ण पैशाच्या संदर्भातले व्यवहार आजच्या दिवशी घडून येऊ शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्याकडे संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा मंगळ शनीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयात असणारा वक्री बुधाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातल्या गुरु हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 8:40 हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा प्रकारचा दिवस आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे मार्गी लावू शकाल. याचप्रमाणे खर्चावरती नियंत्रण ठेवणं मात्र गरजेचं राहील. आजच्या दिवशी नवनवीन कामं करण्याकडे तुमचा कल तर या कामाचा उरकसुद्धा दांडगा दिसून येईल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्या व्ययातल्या मंगळ शनीबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या वक्री बुधाबरोबर चंद्र केंद्र योग करणार आहे. द्वितीयात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून महत्त्वपूर्ण काम वास्तूच्या संदर्भातले, घरातल्या संदर्भात आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. याचप्रमाणे पैशाच्या संदर्भातले काही उत्तम लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात आणले जाऊ शकतील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 15 April 2024 करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.